रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उद्या आहे अंगारकी चतुर्थी. जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते तेव्हा त्याला आपण अंगारकी योग असं म्हणतो. तर बघा, या दिवशी केलेला उपाय, सेवा, उपासना ही व्यर्थ जात नाही, त्याचं फळ हे निश्चितच मिळत असतं. उद्या सकाळी उठल्याबरोबर उंबऱ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. पतीची, मुलांची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये निवास करेल. त्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी घराची साफसफाई झाल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर नित्यनियमाची पूजा करून घ्यायची. गणपती बाप्पावर स्वच्छ पाण्याने का होईना पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून अभिषेक करायचा. आता तीळ टाकून का करायचा, तर पौष महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला तीळ संकष्ट चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे तिळाने गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तिळाच्या पाण्याने अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून जागेवरती ठेवायचं. हळदी, कुंकू, लाल फूल, त्याचबरोबर अक्षदा आणि एकवीस दुर्वांची जुडी बाप्पांना अर्पण करायची. त्यानंतर गुरु गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आता आपल्याला एक मातीची पंटी लागणार आहे. मातीची पंटी ही स्वच्छ घासून पुसून घ्या, जुनी असली तरी देखील चालणार आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाका. दुहेरी कापसाची वात टाकायची आहे. कापसाच्या वातेला लाल पिवळं करून घ्यायचं आहे आणि तो दिवा जो आहे तो आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. मात्र प्लेटमध्ये थोडीशी मसूर डाळ आपल्याला ठेवायची आहे आणि त्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या एका प्लेटमध्ये आपल्याला एक खाऊचं पान ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी ही घरातली वापरलेली नसावी, पूजेचीच सुपारी असावी. सुपारीला कुठेही तडा गेलेली किंवा छिद्र असलेली नसावी. छानपैकी व्यवस्थित एक सुपारी घ्यायची आहे. सुपारीला आपल्या शास्त्रामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. प्रत्येक पूजेमध्ये सुपारी आपण वापरत असतो. सुपारी हे मांगल्याचं प्रतीक आहे. गणपती बाप्पा म्हणून देखील आपण सुपारीला पूजत असतो. त्यामुळे सुपारी घेताना ती नीट घ्या, तिला धुवून घ्या, स्वच्छ पाण्याने पुसून घ्या आणि खाऊच्याच म्हणजेच विड्याच्या एका पानावरती तुम्हाला ती सुपारी ठेवायची आहे. आता बघा, तुम्हाला त्या सुपारीला देखील हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे आणि ती सुपारी उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर एकवीस वेळा श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा संकटनाशक स्तोत्र गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही संपूर्ण सेवा करून ते पान तुम्हाला परत त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. आता तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती जायचं आहे. हळदीचं पाणी थोडंसं शिंपडायचं आहे. नंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर उंबऱ्याच्या मधोमध तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. पाण्याने कुंकू भिजवून घ्यायचं, गंध तयार करायचं आणि स्वस्तिक काढायचं. आता त्या स्वस्तिकावरती तुम्ही ज्या प्लेटमध्ये ज्या पानावरती सुपारी ठेवली आहे ते खाऊचं पान त्या स्वस्तिकवरती ठेवायचं. स्वस्तिकची अर्थात हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची, त्यावर ते खाऊचं पान ठेवायचं आणि ती सुपारी तिथे ठेवायची. ते खाऊचं पान त्यावरती सुपारी ते तुम्हाला मधोमध त्या स्वस्तिकवर उंबऱ्यावरती ठेवायचं आहे. आणि जो शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा मसूर डाळीवर आपण लावला होता तो दिवा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबऱ्यावरतीच बाहेरून आतमध्ये येत आहोत अशा पद्धतीने आपल्या उजव्या हाताला तो दिवा आपल्या घराकडे तोंड करून तुम्हाला लावायचा आहे. आपल्या घरामध्ये आतल्या दिशेने तोंड करून लावायचा आहे. आपल्या उजव्या हाताला बाहेरून घरात येताना, बाहेर घरातून बाहेर जाताना डावा हात, बाहेरून घरात येताना उजवा हात. आणि दिवसभर ती सुपारी ते विड्याचं पान तुम्हाला त्या स्वस्तिकवर उंबऱ्यावरती तिथेच राहू द्यायचं आहे. आणि संध्याकाळी पाच वाजता तुम्हाला ते पान जे आहे ते उचलून घ्यायचं आहे. पान निर्माल्यामध्ये टाकायचं आहे आणि जी सुपारी आहे ती लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती एका साईडला ती पोटली बांधून द्यायची आहे. आता बघा, तो जो दिवा आहे जेवढ्या वेळ तेवत राहील तेवढ्या वेळ तेवत राहू द्यायचा सकाळी. आणि हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. आता ज्यांना सकाळी करणं शक्यच नाही आहे त्यांनी चार वाजता करून हा उपाय करून पाच वा पाच सहा वाजेपर्यंत म्हणजे एक दोन तास का होईना ते तिथंच ठेवायचं आहे. कारण ही सुपारी सिद्ध केलेली सुपारी आहे. ही सुपारी दिवसभर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर राहिली तर बघा तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. आपण ही सिद्ध केलेली सुपारी नंतर संध्याकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधणार आहोत, जेणेकरून आपल्या घरामध्ये वाईट विचारांचे लोक जरी येत असले तरी ते त्यांचे विचार बाहेरच ठेवून येतील, नकारात्मकता बाहेरच राहील. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदेल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहील. आपल्या मुलाची कुटुंबाची भरभरून प्रगती होईल, तुमचे सोन्यासारखे दिवस येतील आणि सात पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होईल. अशी ही सिद्ध सुपारी आपल्याला उम आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधायची आहे. आता ही सुपारी तुम्ही दर संकष्ट चतुर्थीला अशाच प्रकारे सिद्ध करून पुन्हा बांधू शकता. सुपारी खराब झाल्यास ती विसर्जन करायची आणि दुसरी सुपारी घेऊन याच पद्धतीने सिद्ध करून पूजा करून अभिमंत्रित करून आपल्याला पुन्हा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची असते. बघा, आपण बरेच उपाय या दिवशी करत असतो, कारण या दिवशी केलेले उपाय यांचा खूप चांगला प्रभावी आपल्याला फरक जाणवेल. तुम्ही मी याआधीही तुम्हाला एक दोन उपाय तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. अतिशय सुंदर आणि साधे सोपे उपाय आहेत. बाप्पा आपली इच्छा जी आहे ती नक्की पूर्ण करतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.